महानगरपालिका निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र दिसल्यानंतर खासदार संजय राऊतांनी मोठा दावा केलाय. भविष्यात शरद पवार आणि अजित पवार हे दोघेही महाविकास आघाडीत एकत्र येतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर संजय राऊतांना अफवा पसरवण्याचं व्यसन लागलंय, असा हल्लाबोल राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते Suraj Chavan यांनी केला.
शरद पवार हे आमच्याबरोबर आहेत, त्यांचा पक्ष महाविकास आघाडीत आहे. अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत, तरीही त्यांनी महाविकास आघाडीबरोबर पाठ लावलेला आहे. अशा वेळेला त्यांच्या तिथे कारवाई होईल.
नाही, मग अजित पवार सरकारमधून बाहेर पडतील.
नाही, पण राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
त्यांना पडावं लागेल. एका दगडावर दोन पाय कसे ठेवणार, दोन दगडावरती पाय कसे ठेवणार?
नाही, पण राऊत साहेब, भाजप.
त्यांना काहीतरी एक सोडावं लागेल ना, किंवा काहीतरी एक स्वीकारावं लागेल.
हा निर्णय स्थानिक पातळीवरच्या राजकीय परिस्थितीनुसार झालेला निर्णय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कालही महायुतीमध्ये होता, आजही महायुतीमध्ये आहे आणि उद्याही महायुतीसोबत राहील. संजय राऊत साहेब, अफवा पसरवणं त्यांचं व्यसन आहे आणि त्या व्यसनाच्या अधीन राहून त्यांनी केलेलं वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीसोबत आहे आणि महायुतीसोबत राहील.